नमस्कार, आज आपण पावट्याची rassabhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी कमी वेळात आणि कम कमी साहित्यामध्ये ही झणझणीतभाजी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे तीळ भाजून घेतले आहे. त्याच्यानंतर मी एक अर्धी वाटी खोबरे घेतलेले आहे आणि थोडंसं कोथिंबीर घेतली आहे. तुम्हाला जर लाल कलर हवा असेल तर लाल तिखटही घेऊ शकता, नाहीतर हिरवी मिरची घेतली तरी चालेल. आता मी दुसऱ्या एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेते. तेल थोडंसं गरम होऊ देऊयात. आता याच्यामध्ये मी पावटा त्याची दाणे मी ते टाकले. दाणे मी आधी स्वच्छ धुवून घेतले होते. आता हे आपण एक पाच ते दहा मिनटं भाजून घेणार आहोत. तुम्हाला भाजलेले आवडत नसेल तर तुम्ही एक उकळी काढली तरी चालेल, पण भाजल्याचा टेस्ट थोडासा वेगळा येतो. इथे असं लालसर होईपर्यंत परतत राहायचं आहे. इथे माझे दाणे भाजून झालेले आहेत. मी आता हे थंड करण्यासाठी दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवते, कारण आपण भाजीसाठी हाच पॅन वापरणार आहोत. आता याच्यामध्ये मी एक चमचा तेल घेते. तेल गरम झाल्यानंतर आपण फोडणीचे साहित्य टाकूयात. इथे मी थोडंसं हिंग घेतलं आहे. आता थोडीशी मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की मग जिरे टाकूयात. आता चार ते पाच कढीपत्त्याची पाने देखील मी टाकली आहे. आता थोडंसं लसूण ठेचून आपण घालूयात. आता हे सर्व आपण परतून घेऊयात. लसूण थोडंसं लालसर होईपर्यंत मी फिरवत राहते. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घालूया. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊयात. थोडासा त्याला गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतत राहायचं आहे. इथे माझा कांदा देखील भाजून तयार आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं टोमॅटो घालते. टोमॅटो देखील मऊ होऊ देऊयात. एकसारखं फिरवत राहूयात जेणेकरून ते करपणार नाही. आता हे सारण तयार झाले. आता याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला घालते. हा ऑप्शनल आहे टोटली, नसेल तर तुम्ही गरम मसाला घाला किंवा आपल्या रोजच्या जेवणातला तिखट घातला तरी चालेल.
आता थोडं एक दोन तीन मिनटं आपल्याला ठेवायचं आहे आणि न म्हणजे थोडंसं तेल सुटेपर्यंत त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे. या भाजीला मी तेल थोडंसं कमी वापरलं होतं. जास्त तेल वापरलं ना तर साईडला तेल सुटलेलं तुम्हाला दिसेल. ॲक्च्युली ते कॅमेऱ्यामध्ये ते दिसत नाही आहे, पण थोडं थोडं ओलसर तेलकट साईडला झालं होतं. त्याच्यानंतरच मी मीठ टाकले आहे. आता हे सर्व परतून घेऊयात आणि जे आपण वाटण बनवलं होतं कोथिंबीर आणि खोबऱ्याचं ते ह्याच्यामध्ये घालूयात. वाटण घातल्यानंतर एक दोन मिनटं फिरवलं आहे. हे बघा, असं फिरवून घेऊयात. ते थोडंसं कोथिंबीर आणि खोबरं असल्यामुळे ते ते देखील एक दोन मिनटं आपण परत परतवलेलं आहे. आता याच्यामध्ये भाजलेले मी दाणे घातलेले आहेत. एकत्र आपण सर्व मिक्स करून घेऊयात. दाण्यांना सर्ग सगळा मसाला लागला ना तर थोडंसं पाणी मी इथं घातले आहे. पाणी मी थोडंसं गरम करून घेतलं होतं. कधीही आपण अशा भाज्या बनवतो तेव्हा पाणी गरम घालायचं, कारण आता इथं मी थोडंसं हळद टाकले आहे आणि थोडंसं गरम मसाला घेतले आहे. हे सर्व हलवून घेऊयात. आपल्याला रस्सा बनवायचा आहे त्यामुळे मी अजून थोडं पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्याने काय होतं की एकतर भाजी आपली गरम असते, त्यामुळे वरून तुम्ही थंड पाणी घातला की त्याचा टेम्परेचर थोडासा बदलतो. त्यामुळे नेहमी थोडंसं कोमट पाणी किंवा गरम पाणी घालावं. इथे एक पाच मिनिटांनी मी उकळी आणणार आहे. तर आपली भाजी तयार झाली आहे. Thank you.